हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर आता दुपारी वाजलेला आहे 2 आणि मी जेवण वगैरे केलं. <clears throat> जेवण वगैरे झाल्याच्या नंतर थोडासा टायमिंग होता, म्हटलं व्हिडिओ बनवूया, कारण परत मी ही सगळं चेंज करत असते, म्हणजे नाईट ड्रेसवर असते, तर त्यासाठी पण. आणि दुसरा मुद्दा म्हणजे म्हटलं आहे थोडा आणखी मला वेळ, तोपर्यंत <clears throat> video बनवावा. माझ्या ताईंबद्दल मला व्हिडिओ बनवायचे आहेत. कल्पनाताई, नंतर अरुणाताई, ज्योतिताई, अशा बऱ्याच, आता प्रत्येकाची नावं नाही आठवणीत राहत ऐन वेळेला, तर अशा बऱ्याच ताई आहेत माझ्या, ज्या नवीन मला आत्ता भेटल्या. तर सगळ्यात पहिले तर थँक्यू, तुम्ही मला एवढ्या छान कमेंट्स केल्या त्याबद्दल. आणि एका ताईंनी मला, म्हणजे अरुणाताईंनी मला नंबर मागितलेला आहे आणि मी कुठे राहते हे विचारलेलं आहे. तर मी तुम्हाला नक्कीच सांगेल, थोडं थांबून सांगेल की मी कुठे राहते. आणि कॉन्टॅक्ट नंबर नाही देऊ शकत ताई, तुम्ही समजून घ्या, मला समजू शकता तुम्ही. कॉन्टॅक्ट नंबर जर मी इथे दिला तर म्हणजे आपली आणखीन जास्त ओळख नाही, काही नाही, आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार आणि परत सारे सगळे प्रॉब्लेम होणार. कसं जेंट्स पण असू शकतात ना, लेडीजच्या नावाखाली जेंट्स पण असतात, त्यामुळे मी नंबर तुम्हाला नाही देऊ शकत, तर त्याच्यासाठी माफ करा. आणि तुम्हाला काही अडचण आणि तुम्हाला काही बोलायचं असेल तर, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंट्स करून तुम्ही सांगा तिथे की <clears throat> तुम्हाला काय बोलायचं आहे किंवा काय प्रॉब्लेम आहे. जर माझ्याच्याने काही म्हणजे तुमचं म्हणजे माझ्याशी बोलून तुम्हाला काही होत असेल, सुख भेटत असेल तर हरकत नाही, परंतु आधी तुम्ही मला तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे ते सांगा इथे मला कमेंट करून. आणि कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला नाही देऊ शकत, तर प्लीज सॉरी. आणि वाटलं तर तुम्ही मला इन्स्टाला DM करा, DMमध्ये आपण बोलूया दोघी पण, आणि जे काही असेल तुम्हाला ते बोलू. आणि राहिला सवाल तर कल्पनाताई आहेत का दुसऱ्या कोणत्या, सॉरी कुठल्या ताई आहेत, मला त्यांनी माझ्या वॉचची ही मागितलेली आहे, लिंक मागितलेली आहे. तर मी मला वेळ भेटला ना ताई, नक्कीच तुम्हाला लिंक शेअर करेल, किंवा माझ्या व्हिडिओच्या तिथे लिंक शेअर केलेली असेल, तुम्ही तिथून हे करू शकता. परंतु आत्ता तात्पुरती तर मी कुर्तीचीच तुम्हाला लिंक दिलेली आहे, तर तुम्ही ते खरेदी शॉपिंग करा. वॉचची मी थोडं थांबून मी तुम्हाला देईल नक्कीच. तर <clears throat> थँक्यू, तुम्हाला माझी वॉच आणि तो ड्रेस आवडला तर याबद्दलच मला थोडासा छोटासा व्हिडिओ बनवायचा होता, बाकी काही नाही आहे. बोलण्यासाठी खूप काही आहे आणि खूप छान पद्धतीने तुम्ही मला कमेंट्स करतात, माझे व्हिडिओ बघतात, त्यामुळे पण खूप साऱ्या थँक्यू खूप. आणि मला खूप छान वाटलं की म्हणजे तुम्हाला खरं सांगू का, माझे आई वडील गेल्याच्या नंतर मला असं वाटायचं की नाही, ह्या जगात माणुसकी उरलेली नाही आहे, चांगली माणसं नाही आहेत. पण असं काही नाही आहे. म्हणजे तुमच्या बोलण्यातून, तुमच्या एवढ्या प्रेमातून असं वाटतंय की अरे यार, आपण चुकीचे आहेत. काही चांगले माणसं आहेत आणखीन पण या जगामध्ये, फक्त ते आपल्याला भेटत नाही आणि ज्या वेळेला भेटतात त्याची किंमत आपल्याला कळत नाही. तर असं काही नाही आहे. मला म्हणजे फॅमिली भेटायला सुरुवात झालेली आहे माझी. तर माझी फॅमिलीला खूप सारे थँक्यू. तर मी आज टिक्का लावलेला आहे. तर असं म्हणतात की आपण तिथं एक चक्र असतं आणि आपण तिथं कुंकू लावल्याच्या नंतर ते चक्र ॲक्टिव्ह होतं आणि आपल्या बुद्धीमध्ये खूप फरक पडतो किंवा आपल्या जे काही असेल ते आपल्यामध्ये चेंजेस जाणवतात. पण आता मी जशी म्हणजे लहानाची मोठी झाली अशी टिकलीच लावून झालेली आहे. किंवा तरी समजा असं काही कार्यक्रम असला, मी कुणाकडे गेले तेव्हा कुंकू लावलेलं असतं. तर त्याच्यानंतर मी आता असं मला म्हणजे खूप जरा विसरल्यासारखं व्हायला लागले ना, म्हणजे काही गोष्टी खूप विसरल्यासारखं होतात, विसरते. तर त्यामुळे म्हटलं आपल्याला गरज आहे आणि तसंही छान दिसतं कुंकू, तर आपण लावूया. बस आज थोडंसं मोठं झालं आहे माझ्याकडून, छोटंसं लावल, पण मी कंटिन्यू लावणार आता. तर तुम्हाला कसं वाटते ते पण सांगा. पाण्यामध्ये बदल झालाय, मला परत रिपीट सर्दी होते का काय आता असं झालेलं आहे. कारण ना माझ्या इथे पाण्याचा प्रॉब्लेम आहे आणि आम्ही बाहेरून पाणी जार मागवतोय, त्यामुळे म्हणजे थंड जार नाही, नॉर्मलीच, पण पाणी कसं वेगळं वेगळं राहतं ना. आता ते डिलिव्हरी करणारे त्यांना आज इथं नाही भेटले की दुसरीकडनं वगैरे घेतात. तर आज त्यानं मला सांगितलेलं आहे स्पेशली, म्हणजे मी त्याला सांगितलेलं होतं ना की एकाच ठिकाणचं कमीत कमी मला तरी पाणी द्यायचं, कारण मला त्रास होतो सर्दीचा आणि ॲलर्जीची सर्दी आहे मला, म्हणजे खूप प्रमाणात. असं समजा आता मी ते जाळ्या झाडून वगैरे असं काढलं ना, धुळीची ॲलर्जी आहे, बाहेर थंड हवेत गेलं ना सकाळ सकाळी तरी पण मला सर्दी शिंका आणि पाणी चेंज झाल्यावर पण सर्दी शिंका होतात. माझं खूप अवघड आहे. त्याच्यामुळं मी ना तुम्हाला सांगते, मला किती आईस्क्रीम आवडते असे ते बघा. आता तो गोळा खाऊन तर मला किती वर्ष झाले मला आठवत नाहीये.
बर्फाचा गोळा खाऊन मला किती वर्ष झालेत मला आठवत सुद्धा नाही आहे. खूप खावासं वाटतं कुठेतरी गेलं आणि दिसलं की, पण अरे यार, मग आठवडा म्हणा, 15 दिवस म्हणा, त्याच्यामध्येच जातात. आणि मला सर्दी होते तर खूप वेगळ्या प्रकारची सर्दी होती. म्हणजे काय होतं, अति प्रमाणात शिंका येतात, नाकाला पाणी येतं, परेशान होऊन जाते. मग ते शिंकून शिंकून माझं नाक, चेहरा असं सगळं सुजल्यासारखा होतो. आणि नंतर दुसरा मुद्दा, ती सर्दी माझी अशी घशामध्ये न उतरता कानाकडे जाते आणि मग माझे कान पॅक होतात. आणि मग ऑलरेडी सर्दीचा आठवडा आणि नंतर ते कानाचे जर मी लवकर स्टेटमेंट नाही घेतली, त्याला स्प्रे गोळ्या असतात त्या जर नाही घेतल्या तर परत माझे त्याच्यात आठवडा ते 15 दिवस जातात. आणि म्हणजे माझी सर्दी मला झाली ना की माझे त्याच्यात कमीत कमी 20 दिवस धरून चालायचे की माझे त्याच्यातच जाणार आहेत. आणि खूप अति त्रास होतो ना, अति परेशानी होते मला त्या गोष्टीची. त्यामुळे मी थोडंसं प्रयत्न करते की पाणी चेंज होऊ नये किंवा असं मला काही सारखं सर्दी होऊ नये. आणि मला मध्ये म्हणजे बरेच वर्ष, काहीतरी 15 वर्ष मला कसलाही सर्दीचा त्रास झाला नव्हता. कारण मी एक डॉक्टर होते आणि ते डॉक्टर नाकामध्ये काहीतरी ड्रॉप होता तो सोडायचे ते आणि तो ड्रॉप असं देत नव्हते कंपल्सरी सगळ्यांना, फक्त ते त्यांच्याकडेच असायचा, तो सोडायचे. तर त्याच्याने माझी ती ॲलर्जीची सर्दी खतम झाली होती, मला होत नव्हती. 10-15 वर्ष मला सर्दी झाली नाही. परंतु आत्ता परत मला रिटर्न तो त्रास सुरू झालेला आहे की म्हणजे बघा, मी सकाळी सकाळी जर गॅलरीत गेले, म्हणजे खूप 7-7:30 वाजता जरी मी गॅलरीत गेले तर समजायचं की सर्दी होणार आहे, थंड हवा वगैरे असं. त्याच्यामुळं सगळ्या गोष्टीला बंधन घातल्यासारखं घालते मी. आईस्क्रीम, चोकोबार, ते बर्फाचा गोळा असलं काही खात नाही. खूप कंट्रोल करते, कधीतरी खाते मी पण. आणि जेव्हा मी उसाचा रस घेते ना, त्याच्यात सुद्धा बर्फ एक खडासुद्धा टाकू देत नाही. मी 5 रुपये एक्स्ट्राचे पे करते, पण नुसता उसाचा रस घेते, कारण मला त्रास तसा होतो. असे प्रॉब्लेम आहे. म्हणून मला तुम्हाला सांगायचं होतं की आज जरा वेगळीच दिसत आहे मी, ते कुंकू लावल्यामुळं आज मी वेगळीच दिसत आहे. मला असं वाटत आहे की मी वेगळी दिसत आहे. काल मी बाहेर गेले होते. मी कुठे गेले होते ह्याच्या नंतरचा व्हिडिओ बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की मी कुठे आणि का गेले होते. तर म्हणजे संडे पण होता आणि माझं काम होतं म्हणून मी गेले होते. तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेल की मी कुठे आणि का गेले होते. पण पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. आपण अशी शॉपिंग केलेली आहे. ओके, तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. ही फक्त माझ्या ताईंसाठी थँक्यू म्हणण्यासाठी आहे. आणि आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण केले बरं का, त्याबद्दल पण खूप सारे थँक्यू तुमच्या सगळ्यांचे. 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आपले, तर थँक्यू सो मच माझी फॅमिली. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.